पनवेल विधानसभा मतदारसंघातील प्रचार तोफा सोमवारी सायंकाळी थंडावल्या. मात्र तत्पूर्वी आमदार प्रशांत ठाकूर यांनी तळोजा, मुरबी, खारघर, बेलपाडा आणि कोपरा गावात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय आणि मित्रपक्ष महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांचा जोरदार प्रचार केला. तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी माजी नगरसेवक हरेश केणी, पापा पटेल, अभिमन्यू पाटील, नरेश ठाकूर, तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, राजेश गायकर, युवा मोर्चा खारघर शहर अध्यक्ष नितेश पाटील, सेक्टर 40चे अध्यक्ष मुनाफ पटेल, सेक्टर 39चे अध्यक्ष शफी पटेल, जफर मुल्ला, जवाद पटेल, जगदीश ठाकूर, संतोष शर्मा, शुभ पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या पनवेल शहरामध्ये, पनवेल तालुक्यामध्ये धाकटा कांदा असेल, मोठा कांदा असेल, आपल्या सर्व गावांमध्ये सातत्यानं कार्यरत राहिलेला आहोत. सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न आपण करत राहिलोय आणि महापालिकेच्या माध्यमातून, आमदार निधीतून, केंद्र सरकार, राज्य सरकारच्या निधीमधून वेगवेगळी विकासाची कामं देखील आपण करत राहिलेलो आहोत आणि त्याचा परिणाम सातत्यानं या पनवेल परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीला विजय मिळाला आहे. त्याचं कारण सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मेहनत आणि सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद. आणि त्यामुळे मला खात्री आहे की याच आशीर्वादाच्या जीवावरती आपण पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये यशस्वी होणार आहोत.